Hello guys, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, आता शाळेची हडबड होती, म्हणलं थोडीशी व्लॉगची सुरुवात करून आपण शाळेला जाऊया. तर गाईज, आता आलेलो आहे शाळेतून. शाळेतून आल्यावर आज करायचा होता सायन्सचा अभ्यास. मग थोडंसं घेऊन बसलेलो होतो, कारण सायन्सचा अभ्यास थोडंसं पाठांतर असतं आणि मॅथ्सचं सोल्युशन असतात, म्हणून काल सॉल्व्ह करत आणि आता बसलेलो होतो पाठांतर करत. फिजिक्स, केमिस्ट्री 20 क्वेश्चन येणार होते. मग त्या मुताबाने सगळे नोट्स वाचू लागलो होते, जे काही असते त्या सरांनी दिलं त्यांना, मग ते वाचायला होतो. मिठ्ठूकडं बघितलं तर मिठ्ठू गप बसलेला होता, झोपलेला होता, थोडंसं आराम करू लागला. आणि आज होता आमचा रिझल्ट. तर बघू मग आज रिझल्टमध्ये काय दिवे लागतात. अर्णव तर शाळेतच आहे, रिझल्ट येणार आहे म्हणून ते त्याची बस होती, पण तो त्याने फोन केला मला की मी शाळेतच थांबणार आहे, पप्पांना घेऊन ये मग तू, मग येताना सोबत. बरं म्हणलं. मग आता जायचं आहे थोड्या वेळाने पप्पा आल्यावर. आणि मग तुम्हाला दाखवतो माझी शाळा कशी आहे, पूर्ण टूर देतो. मिठू, राम राम कर बर, कर ना मिठू. राम राम, राम राम, राम राम, राम राम, राम राम, राम राम. तो म्हणलं राम राम. तर गाईज, मग मिठूला खेळून मी निघालेलो आहे माझ्या शाळेकडे, कारण आम्हाला आणायचा होता रिझल्ट. तुम्हाला तर माहितीच आहे की माझ्या पिरियडिक टेस्ट होत्या, पप्पा आणि मी जात आहोत. तर काय मग या टमटमला टाकला आपण मागं आणि निघाला मग असं पुढं. पुढं आल्यावर इकडं लागतो आपल्याला भगवान बाबा चौक. मग ह्या चौकातून घेतली आपण इकडं एंट्री. इकडून होतं अंबाजोगाई चालू सगळी. कसं होतं की काय होतं की असा विचार करत करत आलो मग आपल्या शाळेच्या गेटमध्ये. आणि गेटमध्ये आल्यावर इकडं माझं ब्लड प्रेशर आता वाढायला सुरुवात झाली. मनात थोडीशी धाकधूक होतीच, पण जाऊ द्या म्हणलं, आपल्या इकडं नारळाकडे लक्ष द्यावं. आणि हे नारळाचे झाडं खूप सुंदर आहेत. आणि मला या शाळेतून येताना एखाद्या वेळेस वाटतं की कधीतरी चार पाच नारळ उगं बॅगीत टाकून घरी प्यायला न्यावे अर्णवला. अर्णवला खूप नाद आहे नारळ प्यायचा. अजून तर काही मेळ लागला नाही, पण जेव्हा लागल तेव्हा लागल. मग इकडं आलो मध्ये, आता थोडंसं राहिलेलं होतं. खूप अंतर आहे बाहेरून मध्ये येऊस तर. इकडं आमच्या पुढे एक गाडी होती आणि मस्त आता एंटर झालेली आहे आमची गाडी मध्ये. या गाडीचं तर काय होतं की आमच्या पुढं पुढं धड पळ पण ना आणि काहीच नाही. म्हणून पप्पा पण अशी हळूनच घेत होतात. लेकरं जाऊ लागली आपला आपला रिझल्ट घेऊन.
तर इथं मध्ये माझं झालेलं आहे एंटर आणि इकडं होता गेट. आणि इथं मस्त शोचे झाडं असतात, ते झाडं खूप छान दिसू लागले. तिकडून मस्त सनलाईट येऊ लागली. इथं आमच्या शाळेचं ऑफिस होतं आणि इकडं होतं आमचं ग्राउंड. हे आहे आमच्या शाळेचं कॉरिडॉर आणि हे असे क्लासेस आहेत. आमचा क्लास होता सगळ्यात वरी. हे आहे आमचं कॅम्प्युटर लॅब. हे आहे बास्केटबॉल कोर्ट. इकडं आलं तर हे चमनी इकडं तिकडं तोंड करून बसलेला होता. मला बघून तो उठला आणि बॅग घेतलेली आहे त्यानं आता. ही होती लहान लेकरांची शाळा आणि आमचा वर्ग मोस्ट वॉन्टेड वर्ग आहे. तर आता आलेलो आहे शाळेतून. शाळेतून आल्यावर मिठूला मम्मीनं सोडलेलं होतं का मनाने आलाय?
मनाने आलतं ते.
मनाने आलेला आहे. तुम्हाला आता शेंगदाणे तिकडं त्याच्या प्लेटमध्ये ठेवलेले आहेत, तिथं ते खात आहे कॉटवर बसून. आमच्यासोबतच बसलेला आहे, इथंच आहे.
ते मॉडेलचं कालचं हे करायचे, तोडायचे.
हां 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 त्याच्याकडे बघायला आहे ते सारखंच. तर मम्मी त्याला बिस्किट देत नव्हती, ते चिडायला आहे आता.
मी देतो.
घेतलेलं आहे बिस्किट.
पाण्यात.
पाण्यात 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 बुडवून खायला आहे आता.
बुडवून. बापरे, एवढा हुशार श्रेयसचे पप्पा. त्याला पहिला पाणी दिलं तर मी आणि बिस्किट द्यायली होती, तर ते पाण्यात बुडवत आहे तेव्हा. इंटेलिजंट, हा इंटेलिजंट आहे फार.
पाण्यात बुडवायला.
म्हणा. पप्पा जेवता जेवता बघायला आलेत.
पप्पा आले.
आता बघा तेव्हा, आता बघा तेव्हा असं उरपाट तिरपाट करून अजून.
आता घेतलं.
बेडशीट किती घाण होईल आता, बेडशीट किती घाण होईल पण.
भिजविलं की घेतलं बघ.
तेव्हा तेव्हा.
भिजवून घेतलंय. त्याची भीती पूर्ण गेलेली आहे आमच्यापासून आता. तो मस्त खेळायला आहे आता, काय कर पण नाही तो. त्याच्या असं तोंडापाशी नेऊन बिस्किट जरी दिलं ना तरी पण तो कर नाही, पण उचलून घेतल्यावर अर्णवला.
अरे नको नको ना, ते खाताना त्याला राग येते.
त्याला द्यायला.
हो द्यायलाच, पण त्याला कुठं विश्वास येलाय बघ आता.
आमच्या हे वय आहे, आम्ही हातात घेऊन बसलात नाही तर तो सगळ्या आमच्या हे करून टाकन तो त्याचा नाश.
बघ बघ आता. बापरे, टाकलं परत वाटीमध्ये टाकलं परत.
जाय नाही, जाय नाही, जाय नाही, जात टाकतंय.
नाही टाकलं. इथे येऊन.
ते बघ आता खातय.
पलत पलत करायला आता.
वाटीत असं आता उरपाट करतंय बिस्किट ते. आपण कसं चहामध्ये इकडून एकदा आणि इकडून एकदा करतात.
नाही नाही, आता खालून बसूस तर वरून खाईल ना.
हा.
अर्णव.
अर्णव खाऊ लाग त्याच्यासोबत तू.
<laughs> अर्णव खा.
किती छान मिठू खायलाय आता. तर गाईज, आता आलतो ट्युशनवरून. ट्युशनवरून आल्यावर जेवण झालेलं आहे आणि आता मला करायची होती एडिटिंग. आणि उद्या आहे रविवार. रविवार असल्यामुळं उद्या तर काय निवांत आहे. आज आज रात्री झोपायला मजा येते, उद्या रविवार आहे म्हणल्यावर. आणि आजची ब्लॉगिंगची एंडिंग आमचा अर्णव करणार आहे, तर त्याची एंडिंग बघा.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching, bye.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.